उत्तर प्रदेशमधील प्रयागराजमध्ये सध्या mahakumbh मेळ्याचा मोठा उत्साह आहे. कोट्यावधी लोक अमृत स्नानासाठी गर्दी करतायत, पण या आनंददायी वातावरणात एक मोठी दुर्घटना घडली आहे. रविवारी लागलेल्या आगीमुळे अनेकांचा उत्साह मावळलाय. या घटनेमागे खलिस्तानी संघटनेचा हात असल्याचा धक्कादायक दावा करण्यात आलाय. या घटनेचा तपशीलवार विश्लेषण बघूयात. रविवारी प्रयागराजमधील mahakumbh मेळ्यात सेक्टर 19 आणि 20 मध्ये आग लागली. विवेकानंद सेवा समिती वाराणसी यांच्या तंबूमध्ये जेवण बनवताना अचानक आग लागली. आगीचं मुख्य कारण गॅस सिलेंडरचा स्फोट असल्याचं प्रथमदर्शनी सांगितलं गेलं. वाऱ्यामुळे आग वेगानं पसरली आणि जवळपास 20 ते 25 तंबू भस्मसात झाले. या घटनेनं या मेळ्यात एकच गोंधळ उडाला. ही आग अपघातानं लागली नव्हती, तर खलिस्तान जिंदाबाद फोर्स म्हणजे KZF या दहशतवादी संघटनेनं लावली असल्याचा दावा केला जातोय. या संघटनेनं काही माध्यमांना ईमेल पाठवून ही जबाबदारी स्वीकारली आहे. त्यांनी ही घटना पिलभीत बनावट चमकीचा बदला असल्याचं म्हटलंय. हा स्फोट मुख्यमंत्री योगींना दिलेला इशारा आहे आणि ही तर फक्त सुरुवात आहे, असं या मेलमध्ये नमूद करण्यात आलंय. त्यामुळे mahakumbh मेळ्यावर दहशतवादी सावट असल्याचं आता स्पष्ट होतंय. आगीची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या 6 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. NDRF आणि पोलिसांनी तातडीनं परिस्थिती हाताळली. आगीचा फटका बसलेल्या भागातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. त्यांनी सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले आणि भाविकांच्या सुरक्षिततेसाठी विशेष उपाययोजना राबवण्याचे आदेश दिले. mahakumbh हा केवळ धार्मिक सोहळा नाहीये, तर तो भारताच्या संस्कृतीचं आणि परंपरेचं प्रतीक आहे. या सोहळ्यासाठी अब्जावधी रुपयांचा खर्च झालाय, पण आता या घटनेमुळे सुरक्षिततेचा मोठा प्रश्न निर्माण झालाय. भाविकांच्या जीवनाला धोका पोहोचणार नाही यासाठी प्रशासनाला अधिक दक्षता घ्यावी लागणार आहे. ही घटना महाकुंभसाठी एक मोठा इशारा आहे. प्रशासनानं यावरून बोध घेत भाविकांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावलं उचलणं तितकंच गरजेचं आहे. तर या सगळ्या परिस्थितीविषयी तुम्हाला काय वाटतं? धार्मिक स्थळांवर अशा हल्ल्यांना आळा घालण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी आपल्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.